वगैरे दिलेले आहे. ट्रॅकच्या ह्या बाजूला जवळजवळ तीस पस्तीस गाव आहे. नांदगाव सदो, पिंपरी, तारंगणपाडा, बोरली, भावली, चामुंडे, गवंडे. त्याचप्रमाणे सगळे प्रशासनीय कार्यालय ह्या बाजूला आहेत. पोलीस स्टेशन आहे, कचेरी आहे, दवाखाने आहेत, सगळे ह्या ट्रॅकवरूनच त्या सगळ्या लोकांना इथून येऊ जाऊ करावं लागतं. आणि त्याचप्रमाणे इथं ह्या बाजूला हिंदू लोक राहतात आणि आमची स्मशानभूमी ट्रॅकच्या त्या बाजूला आहे. आता थोड्या वेळापूर्वी आम्हाला मयत घेऊन इथं जवळ वीस मिनिटं थांबावं लागलं, कारण ट्रेन आलेली होती. शाळेतले विद्यार्थी इकडनं जाता येतात, सायकल वगैरे त्यांना खांद्यावर उचलून घ्यावं लागते. हे सगळं तुम्ही बघताय. तरी आमची अशी मागणी आहे, सरकारने आमची ती काहीतरी व्यवस्था करावी आणि आम्हाला आरोपी द्यावा, असं आमचं म्हणणं आहे.
येथे आरोपी प्रस्तावित होता, त्याचं उद्घाटन झालं.
हा, प्रस्तावित आरोपी प्र- झालेला होता. त्या लोकांनी आमची मंजुरी पण झालेली आहे. दानवे साहेबांपर्यंत हे सगळं प्रकरण गेलेलं होतं. त्यांनी दिल्लीपर्यंत आवाज उठवला, पण अद्याप त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची हालचाल झालेली नाही आहे. तरी त्वरित सरकारने आमची ही मागणी पूर्ण करावी अशी आम्ही सरकारला विनंती करतो. अन्यथा इथून पुढे आम्ही आंदोलनाला उतरू, याची सरकारने दखल घ्यावी.